नमस्कार मित्रांनो मी उदय लॉड पुन्हा एकदा कर, स्वागत करतो आपल्या सर्वांसह वडत्या यूट्यूब चॅनल मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो पाहितलं टायटल वाचलं होत बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ कि फक्त दोनशे रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला या ठिकाणी शंभर टक्के लाभणार दुप्पट माल सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त दोनशे रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला शंभर टक्के लागणार या ठिकाणी दुप्पट माल पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त दोनशे रुपयात पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट माल जर हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ कि फक्त दोनशे रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट मार मग असा कोणता तो उपाय आहे की ज्याच्यामुळे फक्त दोनशे रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला लागणार दुप्पट मार तुमचा हाही सवाल असेल सर जर दोनशे रुपयात हरभऱ्याच्या पिकाला दुप्पट माल लागणार असेल तर या ठिकाणी वेळ वाया न घालता तो उपाय सांगा जेणेकरून आम्हालाही हा उपाय वापरता येईल ज्यामुळे आमच्या हरभऱ्याच्या पिकाला दुप्पट माल लागू शकतो आता अजिबात वेळ न वाया घालता तुम्हाला पुढच्या दोन मिनटात हा संपूर्ण असणारा दोनशे रुपयाचा फॉर्म्युला समजावून सांगतो तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला जे आपलं हरभऱ्याचं पीक आहे ते कोणत्या अवस्थेत आहे तर बघा काही ठिकाणी कळ्या लागल्या आता काही ठिकाणी कळ्यांचं फुलात परिवर्तन व्हायले आणखीन कुठेही घाटे लागलेले नाहीत मग अशा परिस्थिती एक गोष्ट लक्षात ठेवा जिथं कळ्या नुकत्याच लागल्यात किंवा कळ्यांचं फुलात परिवर्तन व्हायले आणि जिथं आणखीन अजिबात घाटे लागले नाहीत त्या ठिकाणी कास्ताकार बांधवांनी काय करायचं आहे तर एकच काम करायचं मार्केट मार्केट एक की मार्केटमध्ये जायचे मार्केटमध्ये गेल्यानंतर एकशे वीस किंवा एकशे तीस रुपये प्रति किलो या दरानं बारा एकसष्ट झिरो झिरो हे विद्राव्य खत आपणास मिळेल आणि उरलेल्या सत्तर ऐंशी रुपयाचं बोरॉन घेऊन यायचे आलात आपलं काम संपलं मग काय करायचं मित्रांनो आपल्याला घरी आल्यानंतर आता ह्याचे एक आहे तर एक प्रमाण बनवून घ्यावं लागेल ना ज्यावेळेस आपण फवारणीला जाणार तर पंधरा लिटरचा आपला पंप असतो तर त्याच्यामध्ये काय करायचं पंधरा लिटरच्या पंपाला बारा एकसष्ट झिरो झिरो हे खत काय करायचे शंभर ग्रॅम घ्यायचे आणि बोरॉन घ्यायचे पंधरा लिटरच्या पंपाला पंचवीस ग्रॅम दोघालाही मिक्स करायचे फवारणी करून टाकायचे तुमची फवारणी झाली असं आता या ठिकाणी मी समजून घेतो आता दुप्पट माल कशामुळं लागतो हे समजावून सांगतो लक्षात घ्या कोणत्याही पिकामध्ये कळ्या लागण्यासाठी फुलं लागण्यासाठी कळ्यांचं फुलात परिवर्तन होण्यासाठी आणि कळ्यांची व फुलांची जर गळ रोखायची असेल तर फॉस्फोरस आणि बोरॉनची आवश्यकता असते बारा एकसष्ट झिरो झिरो या खतात बारा टक्के नायट्रोजन ज्यामुळे उरली सुरली पिकाची वाढ होऊन जाते मुख्यत्वे एकसष्ट टक्के जे फॉस्फोरस आहे त्यामुळं जास्तीत जास्त कळ्या लागतात जास्तीत जास्त कळ्यांचं फुलात परिवर्तन होतंय आणि जे बोरॉन वापरतो ना सोबत आपण तर या बोरानमुळं कळ्यांची आणि फुलांची देठं मजबूत होतात आणि म्हणून कळ्या आणि फुलं अजिबात गळत नाहीत लक्षात आलं का तुमच्या की याच्यामुळं आपल्या हरभऱ्याच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागतात जास्तीत जास्त कळ्यांचं फुलात परावर्तन आहे आणि लागलेल्या सर्व कळ्या सर्व फुलं अजिबात या ठिकाणी गळत नाहीत म्हणजे लक्षात आलं का की एका या उपायामुळे फक्त दोनशे रुपयात आपल्या हरभऱ्याच्या पिकाला शंभर टक्के लागणार दुप्पट माल आणि लागणारा पूर्ण माल जशास तसा राहणार तो अजिबात गळणार नाही तर मित्रांनो हा होता संपूर्ण उपाय की ज्याच्यामध्ये फक्त दोनशे रुपयात आता हा जो छोटासा उपाय तो उपाय करून आपण हरभऱ्याच्या पिकाला दुप्पट माल लागताना पाहू शकतो यावर्षी रेकॉर्ड उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही हरभऱ्याच्या पिकामध्ये शंभर टक्के कळ्याच्या व फुलाच्या अवस्थेमध्ये या कॉम्बिनेशनचा एकदा वापर करावा एवढीच आपणास विनंती जण प्रश्न विचारतात की सर आम्हाला कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे तर त्यासोबत हे मिक्स करू शकतो का बघा कोणतंही तणनाशक जर सोडलं तर कोणत्याही कीटकनाशकासोबत मिक्स करून तुम्ही फवारणी करू शकता म्हणजे तुम्हाला परत परत फवारणी करण्याची गरज पडणार नाही आवडला ना व्हिडिओ लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपल्या मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार